नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या जागांसाठी भाजपने आपल्या कोट्यातल्या तीन जागांसाठी भाजपने आज उमेदवारांची घोषणा केली आहे. मोठी बातमी आहे. नागपूरचे संदीप जोशी, आर्वीचे दादा कोचे केचे आणि तिकडे मराठवाड्याचे संजय केणेकर यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. विधान परिषदेचे पाच आमदार विधानसभेवर निवडून आल्यामुळे या निवडणुका पोटनिवडणुका होत आहेत. नागपुरातून प्रवीण दटके विधानसभेला उभे होते, निवडून आले. त्यांच्या रिकाम्या झालेल्या विधान परिषद जागेसाठी नागपुरातून निवडणूक होत आहे. अशा पाच जागा आहेत जिथे विधान परिषदेचे आमदार विधानसभेला उभे राहिले आणि निवडून आले. त्या पाच जागांसाठी ही निवडणूक पोटनिवडणूक आहे. आता सत्तावीस मार्चला ही निवडणूक आहे आणि उद्या म्हणजे सतरा सतरा जान सतरा मार्च ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख आहे. उद्या उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत इच्छुकांना आपले उमेदवारी अर्ज भरता येतील. म्हणजे आता प्रवीण दटके प्रवीण दटके यांच्या जागेसाठी, यांच्या रिकाम्या झालेल्या जागेवर कोणाला संधी मिळणार याची जोरात चर्चा होती. आता काही जुन्या कमिटमेंट्स आहेत त्या भाजपला पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे यावेळेला नागपुरातल्या कोणाला संधी मिळणार नाही अशी जोरदार चर्चा होती. परंतु अखेर देवेंद्र फडणवीसांनी न्याय केला, संदीप जोशी यांच्यासोबत न्याय झाला. एका उच्च शिक्षित संघ परिवारातल्या एका तरुणाला पुन्हा संधी मिळते. दोन हजार चौदा मध्ये संदीप जोशी हे पदवीधर मतदारसंघातून उभे होते, विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघात. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते.
त्यावेळा काँग्रेसचे अभिजित वंजारी आणि संदीप जोशी अशी टक्कर झाली. त्यात अभिजित वंजारी निवडून आले. मोठी चुरशीची निवडणूक झाली त्यावेळेला. बरीच गणित उलटसुलट झाली आणि त्यात संदीप जोशींना मार बसला. अन्यथा संदीप जोशी ज्या मतदारसंघ उभे होते तो पदवीधर मतदारसंघ विधान परिषदेचा, हा भाजपचा हुकमी मतदारसंघ मानला जातो. गेली पन्नास पेक्षा अधिक वर्ष तिथं भाजपचा माणूस निवडून येत आला आहे. नितीन गडकरींचा तो मतदारसंघ होता. गडकरी तिथूनच निवडून यायचे, विधान परिषद विधानसभेवर जायचे, परिषदेवर जायचे. त्यावर त्यांच्यावर अनेकदा टीका व्हायची की तुम्ही मागच्या दाराने येता म्हणून, म्हणून ते पुढच्या दाराने म्हणून लोकसभेला गेले. तर गेल्या तीन निवडणुका गडकरी समोरच्या दाराने लोकसभेला जिंकत आहेत. तर जे दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्र्याचा उमेदवार पडतो हे भयंकर होत आहे. यावेळेला परिस्थिती वेगळी आहे. भाजपकडे प्रचंड बहुमत आहे, महायुतीकडे प्रचंड बहुमत आहे. म्हणजे कोणी किती तोडफोड केली तरी आता <clears throat> Sandeep Joshi आणि भाजपचे उमेदवार हे पराभूत होऊ शकत नाही. एकदम सेफ गेम आहे. या जागेसाठी कालपर्यंत वेगवेगळ्या नावाची चर्चा होती. कोणी माधव भंडारी, ज्येष्ठ नेते माधव भंडारी यांचं नाव होतं. माधव भंडारी यांना आमदारकी गेली कित्येक वर्षे झुलवत आली आहे, चुकवत हुलकावणी देत आली आहे. नंतर अमरनाथ राजूरकर यांचं नाव होतं. तर दादा केचे, दादा केचे हे वर्धा जिल्ह्यातल्या आर्वीचं एक जबरदस्त नेतृत्व आहे. भाजपचे आहेत सुरुवातीपासून भाजपचे. गेल्या निवडणुकीत त्यांचं तिकीट कापलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखडे यांनाही तिकीट देण्यात आलं. त्यावेळी दादा केचे बंडखोरीच्या मूडमध्ये होते. त्यांना समजवण्यात आलं, त्यांना शब्द देण्यात आला की तुम्हाला दुसरीकडे ऍडजस्ट करू, विधान परिषद देऊ. केचे शांत झाले. त्या हिशोबाने भाजपने शब्द पाळला आहे.
दादा केचे यांना तिकीट मिळालं आहे. या तिन्ही जागा निवडून येतील, कारण विरोधी पक्ष दूर दूरपर्यंत मैदानात नाही आहे. सत्तावनचा कोटा आहे तो सुद्धा विरोधकांकडे नाही आहे. त्यामुळे या सर्व जागा बिनविरोध येतील. निवडणूक नाही, निवडणूक लढवण्याची ताकद विरोधी पक्षामध्ये संपली आहे.
काका मी चालले.
नागपूरचं विधिमंडळाचं अधिवेशन तेवीस तारखेला संपणार आहे. सत्तावीस मार्चला ही निवडणूक आहे. त्यामुळे भाजपचा मोठा विजय वाट पाहतोय. तुम्हाला काय वाटते आणि खास करून संदीप जोशी बद्दल कॉमेंट करा. नमस्कार.